साथी न्यूज एम एच अकरा यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. सुप्रसिद्ध यूट्यूबर सँडी एन यादव हे आपल्यासोबत आहेत आणि खरं तर आपल्या फलटणमध्ये ते आलेले आहेत. ढवळ या गावामध्ये भव्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा चालू आहेत आणि खरं तर माझंही भाग्य तुमच्याशी बोलण्याची मा माझा योग आला तर आज भव्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा चालू आहेत, तर काय वाटतं तुम्हाला या स्पर्धेविषयी?
सगळ्यात महत्त्वाचं जे आयोजक आहेत विष्णुपंत लोखंडे यांचं पहिल्यांदा कौतुक करतो, कारण एक सुसज्ज दर्जाचा पूर्ण त्या पहिल्यांदा मॅट मॅट त्यांनी आणल्या आणि ए टू झेड जेवढं कुस्तीला पोषक वातावरण आहे ती निर्मिती केली आणि प्रत्यक्ष दिवशी जी कुस्तीचं पूर्ण एकंदरीत नियोजन केलं ते खरंच प्रशंसा करण्यासारखं आहे. कारण मला माहिती आहे ते स्वतः पैलवान होते आणि एक पैलवान ज्यावेळेस कुठल्याही क्षेत्रात उतरतो त्यावेळेस यशाच्या जवळच जातो आणि कुठल्याही स्पर्धेला गालबोट लागलं नाही, एक चांगल्या पद्धतीनं स्पर्धा झाली, हेच मोठं यश आहे आयोजनाचं.
आज त्यांना भव्य जिल्हास्तरीय स्पर्धा घेतली, मला वाटतं विभागीय स्पर्धा सुद्धा घेतली त्यांनी, तर ते सुद्धा चांगल्या पद्धतीने पार पडते विषय काढतो मला.
काय आहे, कुस्तीचं उलट आहे, खालच्या स्पर्धा घेणं अवघड आहे, वरच्या उलट सोपं आहे. ही नियोजन जिल्ह्या जिल्ह्याचं नियोजन करणं, जिल्ह्यातले अनेक तालुके एकत्र येणं, तालुक्यात ता, तालुक्यात वेगळी स्पर्धा असणं आणि ते स्पर्धक एकमेकाच्या समोर उभे राहतात, तर जिल्हा घेतला तर विभागीय घेण्यात काहीच त्यांना अडचण नाही, अधिक ताकदीनं आणि चांगल्या घेतील.
सर, आपण चांगले युट्यूबर आहात, पण आपण किती मुलं घेऊन आलात बरोबर? काय वाटतं मुलं काय आणले ते?
मी मुलं पेक्षा मी एक प्रेक्षक म्हणून आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, आपल्या मातीतील खेळ, ढवळ गाव आहे, पैलवानांचं गाव मानलं जातं, तसंच बैलगाड्यांचं गाव, बैलगाड्याच्या शर्यतीत असणारं गाव, असे दोन्ही मातीतील खेळ असणारं हे गाव आहे. त्यामुळं एक प्रेक्षक म्हणून आलो होतो, एक चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आणि निश्चितच आपण म्हणू की ह्या पूर्ण जे आयोजनात ते सफल झालेत.
आज अनेक मुलं हे कुस्तीपेक्षा आता बैलगाडी क्षेत्राकडे वळत आहेत आणि कुठेतरी कुस्तीचं महत्त्व कमी होत आहे आणि बैलगाडी क्षेत्राकडे मुलं वळत आहेत, याविषयी काय वाटतं तुम्हाला?
आता तुम्ही जर बघितलं दोन्ही शेतकऱ्यांचं खेळ आहे, म्हणजे आता मोठा कुठला नाद नाही, हे जर पाहिलं तर एकमेकाशी कनेक्ट आहेत, कारण एक पैलवान करायलाही तेवढंच श्रम आहे आणि एक पळणारा बैल तयार करायला तेवढंच श्रम आहे आणि हे श्रम करणारा आपला शेतकरी आहे, म्हणजे शेतकरी मुलावर प्रेम करतो तेवढंच बैलावर प्रेम करतो. आणि तुम्ही म्हणताय की कुस्तीतलं थोडंसं म्हणजे नाही का शिफ्टिंग होतंय ग्लॅमर, बैलगाडी शर्यत बंदी होती आणि बंदीचा काळ अनुभवलाय, अचानक गोष्टी चालू झाल्यात, मोठं क्षेत्र होतं, मोठं क्षेत्र त्याच्या प्रेक्षकांमुळे होतं, तर बैलगाडा मोठं होण्याचं काम हे बैलगाडा चाहत्यांचं जादा आहे. आता जर कुस्ती म्हणलं तर हळूहळू तेही येते. आपण जरी म्हटलं की आपण नाही एवढं ग्लॅम ग्लॅमर नाही आहे किंवा सहभाग नाही आहे, काल जर कुस्तीचा सहभाग बघितला ह्या स्पर्धेत तर साडेसहाशे मुलं झाली सहभागी आणि आज तीनशे मुली.
हो,
तर आपण कसं म्हणू शकतो की खेळ म्हणजे असं कम्पॅरिझन, आपापल्या जागेवर दोन्ही खेळ आहेत. आणि काय काय तर अशी बघितलेत बैल सुद्धा सांभाळतात आणि घरात पैलवान सुद्धा करतात. तर आणि हे दोन्ही कसरत करण्याचं काम फक्त शेतकऱ्याकडेच आहे.
खरंच आज एवढी मोठी स्पर्धा लोखंडे साहेबांनी घेतली आणि आज ढवळमध्ये ती पार पडते. खूप मोठं श्रम त्यांचा आहेच.
बरोबर. त्यांच्या टीमचं टीम मी काय म्हणेन की कुठलीही स्पर्धा असेल किंवा कुठलाही इव्हेंट असेल तो जर व्यवस्थित व्हायचा असेल तर सेनापती महत्वाचा असतो, मग त्याच्यानंतर सर्वजण कामं करतात.
याविषयी
तर त्यांचं जसं सांगितलं की स्वतः पैलवान असल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, त्यामुळं एक चांगल्या प्रकारचं नियोजन झालं. आणि त्यांचं आणि त्यांचं टीमचं एक विशेष कौतुक, कुठलाही गालगोट न लागता चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं आणि असंच नियोजन करत राहू. जसं तुम्ही म्हणला विभागीय विभागीय काय राज्याचीही घ्यावी स्पर्धा, आता आपण त्यांना सांगू.
आज अनेक अनेक लोकांशी बोलताना मला जाणवलं, त्यांनी त्यांच्या बोलण्यातून सुद्धा जाणवलं की विष्णुपंत अण्णा लोखंडे जे आहेत यांनी एवढी मोठी स्पर्धा घेत आहेत, समाजासाठी काम करतायत. मग असा असा नेता जर त्यांना जिल्हा परिषदेवर तिकीट मिळालं तर नेते नेते होऊ शकतात. याविषयी काय वाटतं आपल्याला?
नाही आता काय माहिती आहे का, असं म्हणतात की पैलवान माणूस पैलवान माणूस कुठेही गे गेला तो यशस्वीच होतो. राजकारणात अनेक उदाहरणं आहेत. मग मला नाही वाटत की एक पैलवान कुठेही गेला तरी तो त्याच्या कर्तृत्वाचा जेव्हा आपला झेंडा तर होतो. अनेक पैलवानांनी सिद्ध केलंय, तर हेही पैलवान आहेत, त्यामुळं मला वाटतं ती त्यांचं जी कामाची कार्यपद्धती किंवा शैली एक वेगळ्या पद्धतीनं बघितलं आता ह्या नियोजनाच्या माध्यमातून तर निश्चित एक चांगल्या प्रकारचे ते काम करू शकतील. आणि जसं सांगितलं की पैलवान वाया जात नाहीत, झेंडा तर होतो कुठे.
बरोबर, म्हणजे लोकांचा पाठिंबा सुद्धा तेवढाच आहे आणि नक्कीच त्यांना त्यांचं नेतृत्व त्यांना ओळखून हे काहीतरी संधी देतील असं वाटते. काय वाटतं तुम्हाला विषयी?
स्पर्धा एक नंबर झालेली आहे. अ, आमचे मित्र ढवळचे माजी सरपंच विष्णुपंत लोखंडे यांना जिल्हास्तरीय स्पर्धा आमच्या फलटण तालुक्यामध्ये कवा झाली नव्हती, ती त्यांना फलटण तालुक्यामध्ये प्रथमच त्यांना धाडस केलं, त्यांना प्र- स्पर्धा घेऊन दाखवली, यशस्वी पार पाडून दाखवली आणि एक नंबर नियोजन केलं. खेळाडूंना अ, नाश्त्याची सोय, जेवणाची सोय, अ, बाकी फ्रूट्स दिलं, फळं दिली आणि नियोजन अति उत्तम केलं. आणि ते स्वतः बी एक पैलवान आहेत. चांगलं नियोजन केलेलं आहे. जिल्ह्यातून भरपूर खेळाडू आले ते. परवा दिवशी स्पर्धा झाली, अ, मुलांची. आज स्पर्धा मुलींची आहे, गिरकोची आहे परत. आणि चांगली स्पर्धा, एक नंबर स्पर्धा चालू आहे. कुठलीही काय अडचण नाही आली, काही नाही अडचण आली, छान झाली स्पर्धा.
सर, आपलं नाव सांगा पुन्हा एकदा.
मी वाखरी ग्रामपंचायतचा माजी उपसरपंच, वाखरी सोसायटीचा माजी चेअरमन दादा ढेकळे, अ, वाखरी गाव आहे आमचं.
अशा व्यक्तिमत्वाला जर विष्णुपन्ना विष्णू विष्णुपंत अण्णा लोखंडे यांना जर संधी मिळाली जिल्हा परिषदेला तर काय वाटतं तुम्हाला?
विष्णुपंत लोखंडे मागच्या बारीला पंचायत समितीला उभा होते, ती थोडक्या मतानं त्यांचा पराभव झाला. आ, सीट बी त्यांच्या पुढे तगडा होतं, त्याला त्यांना तगडा फाईट दिली आणि किरकोळ मतानं त्यांचा पराभव झाला आहे. आता यंदा आमच्या बी वाखरीच्या ग्रामस्थांच्या वतीनं, वाखरी विविधकारी सेवा सोसायटीच्या वतीनं आम्ही खासदार साहेबांना विनंती करणार आहे, विष्णुपंत अण्णा लोखंडे त्यांना जिल्हा परिषदचं तिकीट मिळावं ही भरपूर अ, माणसांची इच्छा आहे, अख्ख्या भागाची इच्छा आहे. भरपूर गावातनं त्यांना प्रतिसाद आहे आणि सर्वांना चालणारा, गोरगरिबांना घेऊन जाणारा तो एकमेव नेता भागात आहे. खासदार गटातून अ, त्यांना तिकीट शंभर टक्के मिळणारच आणि दादा तिकीट त्यांना देतलं अशी मी अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद. तर आता आप पाठीमाग आपण पाहतो की जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा चालू आहेत आणि विष्णुपंत अण्णा लोखंडे यांनी ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. अनेक मल्ल आहेत इथं, कुस्ती कोच आहेत, वस्ताद आहेत, यांच्याशी आपण बोलतोय, भेटतोय आणि त्यांच्या या पाठीमागे चाललेल्या कुस्ती स्पर्धेविषयी काय मत आहे हे आपण स- त्यांच्या इच्छा जाणून घेत आहोत. आपण सर्वजण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
त्यांना विचारा कुस्त्या कसं झाल्या किंवा कसं कसं काय वाटलं.